आज गडहिंग्लज शहरातील प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार गुंडू पाटील यांनी आपल्या प्रभागातून बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. तत्पूर्वी गुंडू पाटील यांनी शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. आज ही बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री क्षेत्र काळभैरी डोंगर अशी काढण्यात आली. आजच्या या बाईक रॅलीमध्ये जवळजवळ 150 ते 200 बाईक स्वारांचा समावेश होता. यावेळी त्यांच्या समर्थकांनी प्रभाग क्रमांक 9चा बुलंद आवाज गुंडू पाटील गुंडू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो, गुंडू पाटील आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी गुंडू पाटील यांनी सत्यवार्ता न्यूजशी संवाद साधला.
सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर आणि सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आज सकाळी काळभैरीचं दर्शन घेऊन तसेच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, आई महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत. खरोखर मनस्वी आनंद आहे की आजपर्यंत आपण आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जे विकास काम केले, ज्या गोरगरीब जनतेपर्यंत आम्ही योजना पोचवल्या, त्याच्याच जोरावर आज गडहिंग्लज प्रभाग क्रमांक 9मधून मी असेल, भारती कुंभार असेल, तसंच साक्षी कुंभार असेल, असे आम्ही जनतेच्या विश्वासावर आम्ही आज लोकांच्या समोर जात आहोत. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की हा जनतेचा कौल हा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल.
गुंडूदा, प्रभाग 9च्या विकासासाठी आपलं काय विजन आहे?
आता आम्ही काम घेऊन लोकांच्या दारामध्ये जातो आहे. आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या निधीतून आपण जवळजवळ 5-5.5 कोटीचा विकासाचा डोंगर प्रभाग क्रमांक 9मध्ये उभा केला आणि शासकीय योजना लोकांच्या दारापर्यंत, बांधकाम कामगार योजना असू देत, विधवा परित्यक्त्या संजय गांधी निराधार पेन्शनची योजना असू देत, अपंगाची योजना असू देत, पंतप्रधान घरकुलच्या आवासच्या योजना असू देत, असे म्हणजे प्रत्येक योजना आम्ही दारापर्यंत आणि त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम त्याच माध्यमातून एखाद्याला हॉस्पिटलची मदत असू देत, एखाद्याला पोलीस स्टेशनचं जर काम असेल किंवा नगरपालिकेमध्ये काम असेल, म्हणजे प्रत्येक कामामध्ये आम्ही जनतेला विश्वासात घेऊन जनतेच्या पाठबळावरच, आम्ही जनतेच्या जोरावरच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
आज आपण गडहिंग्लज ते श्री काळभैरी डोंगर अशी बाईक रॅली काढलेली आहे. काळभैरीला कोणतं साकडं घातलेलं आहे?
काळभैरीला एवढंच साकडं घातलेलं आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील दोन्ही राष्ट्रवादीच्या शिटा, तसेच गडहिंग्लजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीचा, तसेच 22च्या 22 नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष येऊ देत, हीच मी काळभैरवकडे मागणी केलेली आहे.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या विकासासाठी मंत्री मुश्रीफांच्याकडे कोणती मागणी कराल?
गडहिंग्लजच्या विकासासाठी गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर कसं येईल, महाराष्ट्राच्या नकाशावर कसं येईल, हेच मागणं. आणि साहेब या मंत्रिमंडळात असल्यामुळं कोट्यावधीचा निधी गडहिंग्लज शहरासाठी येणार आहे आणि गडहिंग्लज शहराची लोकांची सेवा करायची संधी माझ्या प्रभाग क्रमांक 9 मधील लोकांची सेवा करायची संधी मला काळभैरव नक्कीच देईल.
धन्यवाद. गडहिंग्लज शहरातील लक्षवेधी अशी लढत प्रभाग क्रमांक 9 मध्ये होत आहे. या प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गुंडू पाटील सामोरे जात आहेत. आज गुंडू पाटील यांनी गडहिंग्लज शहर ते बड्याचवाडी येथील श्री काळभैरी डोंगर येथे इथंपर्यंत युवकांची बाईक रॅली काढून श्री काळभैरीचा आशीर्वाद मागितलेला आहे. आता ह्या काळभैरीचा आशीर्वाद त्यांना लाभणार का आणि गुंडू पाटील यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. काळभैरीच्या नावान.